नमस्कार शेतकरी बंधू भगिनींनो, कृषीविषयक कार्यक्रमात आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मंडळी, पारंपरिक शेती व्यवसायाबरोबरतीच फळशेती हे एक उत्तम वरदान आहे. याच फळशेतीतून आज अनेक शेतकरी उत्तम उत्तम कामगिरी करत आहेत. आज आपण अशीच एक यशोगाथा जाणून घेणार आहोत, जांभूळ लागवड तंत्रज्ञान. आज आपण पुणे जिल्ह्यातील आंबेगाव तालुक्यातील गिरवली येथे श्री ज्ञानेश कुटे यांच्या जांभूळ लागवड तंत्रज्ञानाबद्दल माहिती घेणार आहोत. नमस्कार सर, आपलं या कार्यक्रमात आमच्या संपूर्ण टीमच्या वतीने मनपूर्वक स्वागत करतो.
नमस्ते.
मुळातच सर, आपण पारंपरिक शेती व्यवसाय करत असताना जांभूळ शेतीकडे कसं वळालात?
मी लहानपणापासून पाहत आलो आहे. माझ्या जे लहानपण आहे ते ग्रामीण भागामध्येच गेलेले आहे. लहानपणापासून मी पाहत असताना शेतकरी जे आहेत 5-5, 10-10 वर्ष पारंपरिक शेती करत असताना त्यांचं जे आर्थिक नियोजन आहे ॲज it is आहे, त्यात काही जास्त पारंपरिक शेतीमुळे फरक पडलेला नाही आहे. पण थोडंसं ज्यावेळेस मी मोठा होत गेलो आणि प्रवास चालू केला तर प्रवासादरम्यान असं मला आढळून आलं का जे फळबाग लागवडीमध्ये जे शेतकरी आहेत त्यांची आर्थिक स्थिती दिवसेंदिवस उत्तम होत जात आहे. त्या दृष्टिकोनातून मी विचार केला, ज्यावेळेस मी ही जमीन घेतली त्यावेळेस विचार केला मग आपण डायरेक्ट पारंपरिक शेतीकडे वळण्यापेक्षा थोडंसं वेगळं काहीतरी करूया. मग मी आजूबाजूला खूप प्रवास केला, वेगवेगळ्या ज्येष्ठ लोकांनी जांभूळ बागा केल्या होत्या. तर जांभळाचं प्लांटेशन मी वगैरे पाहून आलो, फळबागा पाहून आलो, त्यांचं हार्वेस्टिंग वगैरे पाहून आलो. आणि भविष्यात जांभळाला असलेली मागणी, भविष्यामध्ये जे भारत देशामध्ये मधुमेहांची संख्या वाढत चालली आहे आणि जांभळाचा असलेला खूप कमी लागवडी आहेत, त्यामुळे मी विचार केला की आपण हे करू शकतो. आणि त्यानंतर मी ठरवलं का शक्य होऊ शकतं आपल्याला, आणि मग मी ते जांभूळ लागवडीचा त्यामुळे निर्णय घेतला.
मुळातच जांभूळ पिकाची आपल्याला रोपं ते अवेलेबल कुठून झाली किंवा त्यासाठी म्हणून आपण जातीची निवड कशी केलीत, तर एकंदरीतच या जांभूळ पिकाच्या रोपांची उपलब्धता याबद्दल सांगावं.
ज्यावेळेस जांभूळ लावायचा निर्णय घेतला म्हणजे ते ही जातीवंत झाडं कुठे मिळतात आणि कोणती जात आहे त्याचा मी आधी अभ्यास केला. तर कोकणामध्ये डहाणू एरियामध्ये कोकण बहाडोली म्हणून एक जात आहे, बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठ यांनी सँक्शन केलेली एकमेव ती जात आहे.
आणि त्या जातीचं खासियत म्हणजे त्याची बी बारीक आहे, गर मोठा आहे. आणि भारत देशामध्ये प्रत्येक राज्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या जांभळाच्या जाती आहे, पण ही कोकण बहाडोली जी जात आहे ती सर्वोत्तम आहे. म्हणजे तिचा जो रिझल्ट आहे, तिचा जो पल्पचं प्रमाण आहे, त्याच्यामध्ये असलेली गुणवत्ता जी आहे आणि जी टिकवण क्षमता आहे ती इतर कोणत्याही जातीमध्ये नाही आहे. त्याच्यामुळं मी निर्णय घेतला का आपण ही जात फायनल करून हीच लागवड करायची. तर त्याच्यासाठी परत जे मदर ट्री आहेत, म्हणजे जातीवंत जे मातृवृक्ष आहेत ते सुद्धा त्याच एरियामध्ये. मग आपण इकडं घाटमाथ्यावर राहतोय, पुण्यामध्ये राहतोय आणि आपण इथं लोकलच्या नर्सरीमध्ये घेऊन ते भविष्यात फसगत होऊ शकते. तुम्ही लागवड केल्यानंतर 5-10 वर्षांनी त्याचं उत्पन्न चालू, त्यावेळेस ती लक्षात येते. म्हटलं नाही, मग आपण त्या एरियामध्ये जाऊनच ती झाडं घेतली पाहिजेत, म्हणजे कलमं घेतली पाहिजे. मग मी त्या एरियामध्ये गेलो, डहाणू साईडला, डहाणू एरियामध्ये गेलो, जुने झाडं वगैरे पाहिली, नर्सऱ्यांमध्ये व्हिजिट केली, बऱ्याच नर्सऱ्या मी पाहिल्या. आणि त्याच्यानंतर थोडंसं लक्षात यायला लागलं का बुवा झाड कसं असावं, म्हणजे जे झाडाचं आपण सशक्तपणा म्हणतो कलमाचा, तो माझ्या लक्षात आला. आणि मग मी ती चांगल्या नर्सरीतून ती कलमं त्या ठिकाणाहून घेतली.
तर जमिनीची निवड आपण या जांभूळ पिकासाठी कशी केलीत?
मी ज्यावेळेस झाडं त्या ठिकाणाहून घेऊन आलो, पण घेण्याच्या आधी मी माझ्या जमिनीचं पोत पाहिला होता आणि झाडाचं जे आयुर्मान आहे, झाडाला लागत असलेली माती, जमीन वगैरे त्या गोष्टी मी पाहिल्या होत्या का आपली ही थोडीशी मुरमाड माझी जमीन आहे, बागायत जमीन नाही, निचऱ्याची जमीन आहे. या जमिनीमध्ये प्लांटेशन केल्यामुळं ज्यावेळेस 5-10 वर्षानंतर माझी बाग चालू होणार होती, सुरुवातीला मी विचार केला का निचऱ्याच्या जमिनीमध्ये हार्वेस्टिंग तुम्ही इझी करू शकता, त्याच्यामुळे जांभूळ इथं योग्य आहे. म्हणून मी मग ते फायनल करून मग ज्यावेळेस इथं घेऊन आलो झाडं, तर 30 बाय 30 अंतरावर मी ही झाडं लावली. ॲक्च्युली हे लाँग टर्म फळ आहे, म्हणजे 50 वर्षापर्यंतसुद्धा तुम्हाला गॅरंटेड फळं देऊ शकते तुम्ही जर झाडांची व्यवस्थित निगा घेतली तर. मग एक 20-25 वर्षानंतर झाड कसं होईल त्या अनुषंगाने मी ते 30 बाय 30 लावलं. ॲक्च्युली त्याच्यापेक्षा जास्त अंतरावर लावणं अपेक्षित आहे, पण थोडंसं झाडाला उशिरा फळं येतात हे 5-6 वर्षानंतर, त्याच्यामुळं जो काळ आहे तो लवकर आपल्याला मिळावा म्हणून आपण ते 30 बाय 30 योग्य प्रमाणात इथं या ठिकाणी जवळपास 200 झाडं 3.5 एकरमध्ये लावलेली आहेत.
आपण या आपल्या फार्ममध्ये जांभूळ पिकाचं खत व्यवस्थापनाचं नियोजन कसं करता?
200 झाडांना दरवर्षी मी पावसाळ्याच्या आधीच शेणखत घेऊन ठेवतो, कारण नंतर पाऊस चालू झाल्यानंतर शेणखत व्यवस्थित भेटत नाही क्वालिटी, त्यावेळेस ओलं होतं ते शेणखत. मग मी आधीच ते शेणखत घेऊन ठेवतो आणि प्रत्येक प्लॉटला, म्हणजे माझे 6 प्लॉट आहेत, प्रत्येक प्लॉटला एक एक ट्रॉलीच्या हिशोबाने मी ते शेणखत अरेंज करून ठेवतो. आणि शेणखताबरोबर अजूनही मायक्रोन्यूट्रन्स असतात, NPK असतात, याचा सगळ्याचा भेसळ ढोस करून मी प्रत्येक झाडाला पाऊस ज्यावेळेस स्टार्ट होतो, माझं हार्वेस्टिंग त्यावेळेस पूर्ण झालेलं असतं आणि झाडं रेस्ट पिरियडमध्ये जातात त्यावेळेस ती, आणि त्यावेळेस मी मग जुलै किंवा ऑगस्टच्या फर्स्ट वीकमध्ये याचं झाडांचं सगळ्या झाडांना खत देत असतो त्यावेळेस.
मग या जांभूळ पिकासाठीचं तुम्ही करत असलेल्या तुमच्या या शेतामध्ये, या प्रक्षेत्रामध्ये पाणी व्यवस्थापन याबद्दल सांगा होतं.
आज रोजी माझं फळबाग चालू झाले असल्यामुळं पाणी खूप महत्त्वाचं आहे. म्हणजे ज्यावेळेस फुलामधून फळामध्ये रूपांतर होतं, फुल अंदाजे डिसेंबर जानेवारीच्या सुरुवातीला यायला सुरुवात होती आणि हार्वेस्टिंग म्हणजे फळधारणा पूर्ण ही जूनच्या दरम्यान होत असते आणि एप्रिल मे जून हा खूप उन्हाळ्याचा टायमिंग असतो आणि त्यावेळेस पाण्याचं खूप महत्त्व झाडांसाठी असतं. आणि पाण्याचं फळ आहे जांभूळ जर पाहिलं आपण, पाण्याचं प्रमाण खूप त्याच्यात जास्त आहे. त्याच्यामुळं म्हणजे तुम्ही ज्यावेळेस झाडं लावता त्यावेळेसच पाणी तुमच्याकडं मुबलक उपलब्ध आहे याची खात्री झाल्याशिवाय जांभूळ लागवड करू नये.
आपण सर जसं व्यवस्थापन करत असतो तर मुळातच लागवड झाल्यापासून एक पहिला तोडा येईपर्यंतचा हा कालावधी हा नेमका किती आहे आणि साधारण आपल्याला याचा काढणी व्यवस्थापन आपण कसं करता?
सरासरी ज्यावेळेस प्लांटेशन करतो आपण तर कोकण बहाडोली जात कमर्शियलला तुम्हाला 6 वर्षानंतर फळ देते, किरकोळ तुम्हाला 4 वर्षानंतर फळं चालू होतात. तर म्हणजे 1 ते 4 वर्षापर्यंत तुम्ही आंतरपीक घेऊ शकता त्या ठिकाणी आणि 4 वर्षानंतर, 5 वर्षानंतर, 6 वर्षानंतर थोडंसं मग तुम्ही कमर्शियलला जाता आणि कमर्शियलला गेल्यानंतर मग कंटिन्यू तुम्हाला त्याचं योग्य अर्थार्जन त्यावेळेस मिळायला सुरुवात होते.
तर आपण या बागेमध्ये कशा पद्धतीने स्वच्छता राखता, त्याची आंतरमशागत आपण कशी करता?
ज्यावेळेस मी झाडं लावली ना त्यावेळेस माझ्या लक्षात आलं की हे लाँग टर्मचं फळ आहे आणि मला 5 वर्षानंतर त्याचं इन्कम चालू होणार आहे. त्यावेळेसच मी शॉर्ट टर्म, लाँग टर्म असे 2 प्रकार केले. 30 बाय 30 किंवा 10 बाय 20 या प्रमाणात मी ज्यावेळेस प्लांटेशन केलं त्या ठिकाणी 2 जांभळांच्या मध्ये मी बाळनगर मग सीताफळाची जात टाकली. सीताफळाला 2 वर्षात उत्पन्न येत होतं हे मला माहीत होतं. मग मी मध्ये 2 झाडांच्या मध्ये सीताफळ लागवड केली आणि 2 जांभळांच्या मध्ये मी पहिल्या वर्षी डांगर भोपळा घेतला, नंतर मी कांदे घेतले, गहू घेतले. अशा पद्धतीने मग तो काळ सर्व जो आहे फळधारणेचा तो मी ह्या इतर पिकामधून तो कव्हर केला आणि 2 वर्षानंतर माझं सीताफळ पण चालू झालं. मग सीताफळाचं मी उत्पन्न 2 ते 7 वर्षापर्यंत घेतलं आणि जांभळाला पाणी ऑटोमॅटिक जात होतं, बाकीचे पिकं घेत घेतात झाडं वाढत होती. आणि ज्यावेळेस माझं 100% जांभूळ चालू झालं, मी आंतरपीक टोटल बंद केलं. त्याचबरोबर मी सीताफळाचं उत्पन्न 4 वर्ष ऑलरेडी घेतलेलं होतं आणि झाडं एकमेकाला टेकायला आली होती, त्याच्यामुळं पुरेसं वातावरण, सूर्यप्रकाश, खेळती हवा बागेमध्ये फिरण्यासाठी मी सीताफळसुद्धा काढून घेतले आणि आता 100% 8व्या वर्षानंतर मी जांभूळ ठेवले.
जांभूळ व्यवस्थापनामध्ये तण व्यवस्थापन आपण कसं करता?
सरासरी जुलै ते सप्टेंबर ऑक्टोबरपर्यंत झाडं रेस्ट पिरियडमध्ये असतात, त्यांच्यामध्ये काही बदल होत नाही. आणि सप्टेंबर एंड म्हणजे ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर हा जो काळ असतो हा पानझडचा काळ असतो. त्यावेळेस पानगळ टोटल चालू होते आणि मग बागेमध्ये सगळ्या ठिकाणी पानं पडतात. मग मी ती सगळी कलेक्ट करतो आणि त्याचं खताचा मी असे प्रत्येक प्लॉटमध्ये खड्डे घेऊन ठेवलेले आहे आणि त्या ठिकाणी मग मी ते पानं सगळे एकत्र करून त्याच्यावर थोडंसं जैविक खतांचा मारा करून त्याचं मी खत तयार करतो आणि ते खत नंतर बागेसाठी मला वापरत होतं.
तर या बागेमध्ये जी काही झाडं आहेत त्याची छाटणीचं व्यवस्थापन आपण कसं करता?
आपण जुन्या काळामध्ये पाहतो, म्हणजे जुनी झाडं जी पाहतो ती खूप मोठी मोठी झालेली आहेत. तर म्हणजे जांभूळ झाड हे पण भविष्यात वाढणार आहे, उंच होणार आहे. मग त्यावेळेस हार्वेस्टिंगच्या वेळेस तुम्हाला त्रास होऊ शकतो. हे मी प्लांटेशनच्या वेळेसच पाहिलं होतं. मग त्यामुळे मी काय करतो का सरासरी ज्यावेळेस हार्वेस्टिंग पूर्ण होतं त्याच्यानंतर झाडांना थोडासा ज्या मेन रूट आहेत, म्हणजे एक डेरेदार झाड आणि त्याच्या ज्या मधल्या ज्या फांद्या सरळ वरती जातात मधून, तर त्यांना मी छाटतो का जेणेकरून सरळ त्या फांद्या गेल्या नाही पाहिजे. बाजूच्या ज्या फांद्या आहेत त्या तशाच ठेवतो. मग जेणेकरून काय होतं का माझा वरती जाणारा जो प्रमाण आहे ते डायरेक्ट कमी होऊन जातं. आणि छाट घेताना सुद्धा असा थोडासा तिरक्या पद्धतीने छाट घेऊन, छाट घेतल्यानंतर त्याच्यावर बुरशी तयार होऊ शकते, पावसाचं प्रमाण असतं त्यावेळेस मग ते बोर्डो वगैरे त्याचे मी स्प्रे घेतो जेणेकरून बुरशीचा, कारण पावसाळ्याचा टायमिंग असतो, ते अटॅक होऊ नये, झाडांना ट्रबल होऊ नये. आणि त्याच्यामुळं काय होतं का झाडाचे हाईट कायमस्वरूपी कमी राहते. म्हणजे जी छाटणी आहे ती खूप महत्त्वाची, कारण नंतर हार्वेस्टिंगच्या वेळेस तुम्ही हाताने टोटल बाग हार्वेस्ट करू शकता. म्हणजे आज माझा 11 वर्ष आहे, 11 वर्षामध्ये माझी 80% बाग ही हाताने हार्वेस्ट होती. आणि थोडंसं मग जे वरती जे गिल्ली फळ आहेत मग त्याचा मी थोडंसं वेगवेगळ्या साहित्याचा वापर करून मग ते हार्वेस्ट करतो. म्हणजे छाटणी खूप महत्त्वाची आहे जांभूळ बागेला.
या पिकांवरती असे कोणते प्रमुख रोग आहेत जेणेकरून आपल्याला त्याचं व्यवस्थापन हे काळजीपूर्वकरित्या करावं लागेल?
म्हणजे आपण ज्यावेळेस काही नवीन करायला जातो पुस्तक पाहतो नाही का, काय पुस्तकांमध्ये माहिती मिळते का, तर सगळ्या पुस्तकं अवेलेबल आहेत मार्केटमध्ये, पण जांभूळ लागवड तंत्रज्ञान कीड व्यवस्थापन कुठंच मार्केटमध्ये पुस्तक ॲथोराईज उपलब्ध नाही आहे. मग त्याच्यामुळं माझ्या लक्षात आलं का ह्या गोष्टी आता आपल्यालाच बारकाईने पाहून आपल्यालाच शिकायच्यात, आपल्यालाच आपलं त्यावर योग्य सोल्युशन शोधायचं आहे. लागवड केल्यानंतर मग मला जाणवायला लागलं का काही किडे शेंडे कुरतडतात, पान थोडेसे शेंडे आहेत कोवळे ते करपून जातात. मग त्याच्यानंतर मी त्यासाठी योग्य बुरशीनाशक कीटकनाशकांचा वापर केला, ते कंट्रोल झालं. मग त्याच्यामुळे 1 ते 4 वर्षापर्यंत माझ्या लक्षात आलं का बुवा झाडांना हा प्रादुर्भाव होतोय थोडासा अळीचा, नवीन फूट येते तर ती फूट कीड खाऊन टाकते आणि मग शेंडे स्टॉप होतात, मग वाढ थांबते त्याची. मग मी ज्यावेळेस लागवड केली त्यानंतर कंटिन्यू 3-3 4-4 महिन्याने थोडंसं त्याचा स्प्रे करत राहिलो. नंतर फुलधारणा होऊन फळधारणा होणार होती, त्या काळामध्ये सुद्धा ज्यावेळेस बहार येतो तर बहाराचं ड्रॉपिंग वगैरे होणं, बहार थोडंसं कुजणं, असे काही प्रकार मला जाणवायला लागले. फळाच्या वेळेस फळमाशीचा प्रादुर्भाव होतो किंवा तुमचं जे झाडाला जे त्यावेळेस खताची खूप मुबलकता हवी असती, त्याच्यामुळं खालून ड्रिंचिंग वगैरे करून वगैरे ती खतं वगैरे दिली. म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचे जे आजार आहेत ते तुम्हाला इन्स्टंट त्या ठिकाणी लक्षात आले पाहिजे आणि त्याचं लगेच सोल्युशन पण ते झालं पाहिजे.
याचबरोबर ते आपण उल्लेख केलात की फळमाशी या पिकाला खूप मोठ्या प्रमाणामध्ये प्रादुर्भाव करू शकते, तर मग या फळमाशीचा किंवा एकूणच कोणकोणत्या किडी यावरती येतात आणि या किडींचं व्यवस्थापन आपण कसं करत आहात?
जांभूळ फळामध्ये फळाच्या आतमध्ये एक कीड जाऊन बसते, तर त्याचं व्यवस्थापन म्हणजे ज्यावेळेस तुम्ही डिसेंबर जानेवारीला तुमचा बहार येतो आणि तो फ्लॉरिंगला जातो मार्चच्या दरम्यान, तर मार्चच्या मध्ये ज्यावेळेस ज्या बहारातून फुल उत्पन्न होतं त्या फुलाच्या वेळेसच योग्य जर स्प्रे झाले तर त्याचा प्रादुर्भाव टाळतो. पण जर ते तुमचा स्प्रे टळला गेला त्या काळात तर त्या फुलामध्ये आळी आतमध्ये जाते आणि जांभळाचं जे फळ आहे ते फुलाच्या मागं गाठ तयार होते आणि गाठीतून फळ तयार होत असतं. फेब्रुवारी मार्चमध्ये फूल तयार होतं आणि नंतर एप्रिलमध्ये गाठ तयार होत होती. जर तुम्ही स्प्रे योग्य त्या काळात घेतले नाही, आळीचे वगैरे स्प्रे असतात महत्त्वाचे, ते जर घेतले नाही, ज्यावेळेस फळधारणा होती त्यावेळेस ती आळी बीमधून डायरेक्ट बाहेर येते. म्हणजे फुलाच्या अवस्थेमध्ये योग्य आंतरप्रवाही कीटकनाशक म्हणा किंवा आळीचं व्यवस्थापनाचे जे औषध आहेत त्याचं व्यवस्थापन, त्याचा स्प्रे त्यावेळेस घेतलाच गेला पाहिजे. मग ती आळीचं म्हणजे ती कीड असते तिचं व्यवस्थापन सगळ्यात महत्त्वाचं तीच आहे का त्या काळामध्ये जर स्प्रे घेतला तर पुढचं तुमचा जो हार्वेस्टिंगचा टायमिंग तो योग्य तुम्ही फळं त्यावेळेस ती काढू शकता.
विक्री व्यवस्थापन जे आहे पॅकेजिंगपासून ते बाजार व्यवस्थापनाबद्दल, तर ते आपण कसं करता?
फळ ज्यावेळेस पूर्ण पक्व होतं त्यावेळेसच ते काढावं लागतं. जांभूळ फळ असं आहे का पूर्ण काढल्यानंतर पिकत नाही, ॲज it is राहतं. बाकी जी फळं आहेत आपण आंबा वगैरे म्हणतो आपण, तर त्यामध्ये काय होतं का नंतर ते पिकलं जातं, पण जांभूळ हे पूर्ण काळ्या कलरचं ज्यावेळेस होईल त्यावेळेसच ते काढावं लागतं. परंतु वातावरण जे असतं जूनचं वगैरे ढगाळ वातावरण असतं, काढताना ते खालून काळं दिसतं पण वरून लाल असतं, मग ते आंबट चिंबट लागतं. त्याच्यामुळं पूर्ण काळं झालेलं फळ तोडताना पण व्यवस्थित एक फळ एका वेळेसच काढायचं. जर एक फळ काढलं, दोन फळ काढले, हातामध्ये 2-3 फळं आली का मग ते परत पडतात. पडलं का ते खाली पडलं फळ का त्याचा डॅमेज होतं, ते मार्केटमध्ये त्याला व्हॅल्यू नाही अजिबात.
काढणी हा अतिशय महत्त्वाचा टप्पा आहे, कारण खूप नाजूक असं हे फळ आहे. तर हे काढणी करत असताना म्हणून आपण काढणी करताना किंवा हार्वेस्टिंग आपण ज्याला म्हणूयात, तर हे हार्वेस्टिंग करतानाचं आपलं नियोजन काय असतं?
ज्यावेळेस मी फळं काढतो तर ज्यावेळेस फळं काढताना काही छोटी मोठी या प्रमाणात आपण सर्व हा बाग हार्वेस्ट करून घेतो. नंतर पॅकिंग युनिटमध्ये आपण तिथं लोकांना जे आहेत कामगार मजूर त्यांना सांगितलं का पॅकिंग कशा पद्धतीचं करायचं. मग त्याच्यामध्ये आपण ग्रेडिंग करतो, 1 number grade, 2 number grade, 3 number grade. आणि थोडंसं काढताना वगैरे डॅमेज वगैरे होतात किंवा अचानक पाऊस वगैरे आला तर फळं क्रॅकिंग वगैरे होतात. मग ती जी चौथी ग्रेड आहे म्हणजे ती आपण प्रोसेसिंगचं युनिटला पाठवून देतो. तर अशा 4 पद्धतीने आपण मालाचं सॉर्ट आउट करतो, 1 नंबर, 2 नंबर, 3 नंबर आणि वेस्टेज. त्या पद्धतीने. आणि बॉक्ससुद्धा आपण त्याच पद्धतीने भरतो, 1 नंबर, 2 नंबर, 3 नंबर. कारण मार्केटमध्ये व्यापाऱ्याला त्या पद्धतीने ते सेल आउट करता आलं पाहिजे आणि आपल्याला तशा पद्धतीचे पैसे मिळाले पाहिजे. त्याच्यामुळे ग्रेडिंग खूप महत्त्वाचं आहे त्याच्यामध्ये.
स्वतःचा ब्रँड घेऊन ज्या वेळेला बाजारात जात आहात तर मुळातच एकूण या बाबतीत आपण काही अभ्यास केलेला असेलच, तर या संबंधित म्हणून स्वतःच्या या शेतीमालाचा, या ज्यूसचं ब्रँडिंग, विक्री व्यवस्थापन, बाजार व्यवस्थापन आपण कसं करता?
आता आपल्या या ठिकाणी पुणा आणि मुंबई मार्केट खूप मोठं आहे फळांसाठीचं. तर मग मुंबई आणि पुणा मार्केटला ज्यावेळेस हार्वेस्टिंग चालू होतं तर दोन्ही मार्केटचा अंदाज घेतो कुठं रेट व्यवस्थित आहेत. तर मग ज्या ठिकाणी मार्केट व्यवस्थित मिळते आपल्याला त्या ठिकाणी मी फळं हे तिन्हीचे वेगवेगळे बॉक्स वगैरे करून मी मुंबई मार्केटला, पुणा मार्केटला पाठवतो. पाठवत असताना सुद्धा मी माझे पुठ्ठ्याचे बॉक्स तयार केले आहेत आणि कुटे फार्म म्हणून मी असा ब्रँड केलेला आहे. त्या ब्रँडच्या टायटलखाली मी विकतो. कारण माझ्या असं लक्षात आलं की माझी जी जमीन आहे त्या जमिनीतलं असलेली फळं जो व्यक्ती खातो तो वारंवार तीच मागतो. म्हणजे जातीचा असलेला गुणधर्म, जमिनीचा असलेला गुणधर्म, त्याच्यामुळे त्या फळामध्ये असलेली गोडी आणि मार्केटमध्ये तुम्हाला जायचं तर ब्रँडिंगनी जाण्याशिवाय पर्याय नाही, तो बेस त्याचा आहे. त्याच्यामुळे माझा कुटे फार्म ब्रँड तयार केला, त्याचा लोगो तयार केला आणि पुठ्ठ्याचे 1-1 किलोचे बॉक्स तयार केले की अख्ख्या मार्केटमध्ये तो कुठं पण गेला तर तुम्हाला लगेच लक्षात येईल आणि प्रत्येकाच्या शब्दात आपलं कुटे फार्म असलं पाहिजे. त्या अनुषंगाने मी कुटे फार्म हा ब्रँड केलेला आहे फ्रूटसाठी सुद्धा. आणि त्याचबरोबर ज्यूसलासुद्धा मी कुटे फार्म जांभूळ ज्यूस ह्याचंसुद्धा मी ब्रँडिंग केलेलं आहे. मग त्याचा मी स्टिकर वगैरे तयार करून व्यवस्थित ते मार्केटमध्ये सेल आउट करतो ज्यूससुद्धा. आणि तो ज्यूससुद्धा लोकं वारंवार, आता 2 वर्षापासून मी विकतोय, तो वारंवार त्याला मागणी येते.
आपण जे काही मनुष्यबळ वापरता, मजूर असतात, तर त्या मजुरांचं एकूण नियोजन आपण कसं करता?
टायमिंग जो फ्रुटिंगचा आहे हा फक्त 1.5 महिन्याचा सीजन असतो आणि 1.5 महिन्याच्या काळामध्ये तुम्ही सांगू शकत नाही आज किती माल निघणार आहे. मग जो माल आहे तो प्रॉपर काढला गेला पाहिजे आणि तो वैयक्तिक शक्य नाही, कुटुंबाचा पार्ट नाही आहे हा. जो 200 झाडं आहेत डेली हार्वेस्टिंग करावं लागतं. त्याच्यामुळं तोडणाऱ्या लोकांची एक टीम तुम्हाला तयार करून ठेवावं लागते आणि त्यांना व्यवस्थित टेक्निकली गोष्टी सांगावं लागतात का कसं तुम्ही हार्वेस्ट करायचं आहे, कशी फळ काढायचं आहे, कसं तुम्ही पॅकिंग हाऊसपर्यंत न्यायचं आहे, ह्या सगळ्या गोष्टी त्यांना सांगावं लागतात. त्या पद्धतीने तोडण्यासाठी माझे 7-8 मजूर हे फिक्स असतात. तर तोडलेला माल हा ग्रेडिंग कसा करायचा, मग त्याच्यासाठी मी लोकलच ह्या गावातलेच मजूर मी उपलब्ध होतात आणि लोकलचे लोक व्यवस्थित ते दरवर्षी तेच लोक असतात. त्याच्यामुळं ग्रेडिंगलासुद्धा महिला असतात गावातल्या, का त्या व्यवस्थित ग्रेडिंग वगैरे करतात. ग्रेडिंगचे पण त्यांना प्रकार सांगून दिले, ह्या ह्या पद्धतीने ग्रेडिंग करायचं. बॉक्समध्ये सुद्धा पॅकिंग करताना एक ॲट्रॅक्टिव्ह कसं बॉक्स तुम्हाला दिसलं पाहिजे कस्टमरला, म्हणजे व्यापारी ज्यावेळेस सेल आउट करतो त्याला प्रॉपर व्यवस्थित त्याचं सेलिंग झालं पाहिजे, कारण त्याचा सगळ्याचा इफेक्ट आपल्या होत असतो सरते शेवटी. त्याच्यामुळे व्यवस्थित पॅकिंगला महत्त्व आहे.
आजवर आपण जवळपास 10 ते 15 वर्ष हा जांभूळ शेतीचा व्यवसाय करत आहात, तर एकंदरीतच हा खूप मोठा तसा वेळेचा स्पॅन आहे. तर या वेळेचा एकूण विचार करता याच्यामध्ये आपण या बागेचा व्यवस्थापनातला आपला अनुभव आणि या अनुभवामध्ये आपण हे कार्य करत असताना आपल्याला आपल्या कुटुंबातील सदस्यांचा सहभाग असेल, त्याचबरोबर ती कृषी विज्ञान केंद्रातील तज्ज्ञांचं मार्गदर्शन असेल, तर हा एकंदरीतच आपला अनुभव काय आहे?
निश्चितच हे जे मला जांभूळ शेतीची जी प्रेरणा आहे ही माझ्या वडिलांपासून मिळाली. वडिलांचं पण लहानपण ग्रामीण एरियामध्ये केलं आहे, त्याच्यामुळं त्यांना पण याच्यातलं खूप माहिती आहे आणि त्यांचीच ही संकल्पना होती का बुवा आपण हे वेगळ्या पद्धतीचं काहीतरी फ्रूट करूया नाही का, पारंपरिक शेतीला बगल देऊन. मग आम्ही दोघांनी त्याचा विचार करून, म्हणजे कुटुंबामध्ये वडील, आई वडील त्यांची प्रेरणा सगळ्यात महत्त्वाची माझ्यासाठी, आणि मग त्यांच्या प्रेरणेतूनच हे प्लांटेशन वगैरे करून हे आपण उभं केलं आहे. त्याच्यानंतर मग माझं लग्न वगैरे झालं, माझी पत्नी, माझे मुली वगैरे ह्या सगळ्यांचा हातभार या ठिकाणी आहे. आणि त्याच्यानंतर बाग उभा करण्या सगळ्यांचा हातभार असताना ज्यावेळेस फळाची धारणा होते, फळ आपण हार्वेस्टिंग वगैरे करतो, त्याच्यानंतर कृषी विज्ञान केंद्र या ठिकाणी प्रोसेसिंगचा जे महत्त्वाचा पार्ट असतो त्या ठिकाणी शास्त्रज्ञ शेटे मॅडम वगैरे आहेत, तर त्यांचं मार्गदर्शन मला त्या ठिकाणी खूप मोलाचं ठरलं.
एकंदरीत आपण खूप महत्त्वपूर्ण असं हे कार्य करताय. गेले 10 ते 15 वर्ष आपण योग्य ते मार्गदर्शन घेऊन टप्प्याटप्प्याने ह्या आलेल्या अडचणीवरती मात करत मार्गदर्शन घेऊन आपण एकूण हा व्यवसाय करताय. तर या व्यवसायाच्या माध्यमातून आमच्या सह्याद्रीवाणीच्या प्रेक्षकांना, शेतकरी बांधवांना आपण काय संदेश द्याल?
निश्चितच मी या ठिकाणी सांगेन का आपण पारंपरिक शेतीला बगल देऊन फळांचं मार्केट ऑल ओव्हर वर्ल्ड आहे आणि त्याचे प्रोसेसिंग युनिट पण खूप आहेत, फक्त आपल्याला तिथपर्यंत पोचायचं आहे. त्यामुळे प्रोसेसिंग युनिट प्लस फळाचं असलेलं मार्केट हे फक्त आधुनिक जी फळं आहेत त्या ठिकाणीच तुम्ही त्याचा विचार करू शकता आणि त्या ठिकाणी तुम्ही करू शकता. आणि प्रोसेसिंगचं सुद्धा स्वतःचं मार्केट उभं करा, मार्केटमध्ये त्याची डिमांड ऑलरेडी आहे, फक्त तुम्हाला तिथं पोहोचायचं आहे. त्याच्यामुळं निश्चित शेतकऱ्यांनी ह्या गोष्टीचा विचार केला पाहिजे आणि उतरलं पाहिजे आणि थोडंसं ग्लोबलायझेशनच्या दृष्टिकोनातून आपण गेलं पाहिजे.
हे मी निश्चित शेतकऱ्यांना संदेश देईल.
आपण केलेल्या या आव्हानाचं शेतकरी बांधव सकारात्मकतेने विचार करतील आणि एक प्रक्रिया उद्योग उभारण्याचा विचार करून चांगला पद्धतीचं नियोजन करतील अशी आपण अपेक्षा व्यक्त करूयात. आपण या कार्यक्रमात सहभागी झालात आणि महत्त्वपूर्ण मार्गदर्शन केलं त्याबद्दल धन्यवाद आणि आपल्या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा. नमस्कार.